नमस्कार भावांनो, कुमार रणवीर राहुलभाई पाटील आडिवली कल्याण यांचा भारत केसरी हिंद केसरी बिंजोडचा बादशाह मथुरबद्दल अपडेट घेऊन आलेलो आहे की मथुरची दुसरी प्रेक्षणीय बिनजोड शर्यत जमलेली आहे. तर ती कोणाविरोधात जमलेली आहे, मोठीच शर्यत असणार आहे, त्या नंदीचं नाव काय ते आपण या व्हिडिओमार्फत सांगणार आहोत. तर भावांनो, आजचं मौजे देसाई हिंद केसरी म्हणजे बिंजोडचं हिंद केसरीच मैदान संबोधलं जातं. या मौजे देसाई बिंजोड मैदानाला आत्ताच एक मथुरची एक प्रेक्षणीय शर्यत झाली आहे. त्यामध्ये काटाकीर लढतीमध्ये मथुरचा पराभव झाला. खेळाचा एक भाग आहे, हारजीत होत असते, पण पहिली शर्यत मथुरला हार पत्करावी लागली, पण नक्कीच कमबॅक करण्यात आपला मथुर माहीर आहे. पहिली शर्यत अशी झाली होती, मथुर साखरवाडी बावऱ्या विरुद्ध अरिब्या आणि पिंट्या. तर अरिब्या आणि पिंट्याचं कौतुक करावं तेवढं कमी कमीच आहे. चांगलीच गाडीच पळाली त्यांची डाव्या साईडने आणि विजयी झाले. आणि पराभूत गाडी होती मथुर आणि साखरवाडी बावऱ्या, पण ते नक्कीच कमबॅक करतील. तर भावांनो, आता दुसरी शर्यत जमलेली आहे, तर ती कोणाविरोधात? तर ती शर्यत जमलेली आहे ती म्हणजे मुंबईमध्ये एक टॉपचीच वीस लाखाची खरेदी होती, असाच हा नवीन नंदीसोबत शर्यत जमली, तो म्हणजे राऊत पटेल खैरणे यांचा लक्षा. रऊ पटेल खैरणे यांचा लक्षा विरुद्ध मथुर अशी प्रेक्षणीय बिंजोडची शर्यत जमलेली आहे. ही शर्यत एक बैल सांगूनच जमलेली आहे, त्यामुळे पैरा अजूनपर्यंत माहिती नाही. पण मथुरचा पैरा मला वाटतंय बावऱ्या नसेल, कारण मगाशी एक शर्यत झाली, हार झालेली आहे, त्यामुळे पैरा चेन असणार आहे. मथुरचा पैरा कोण असेल हे सांगू शकत नाही, पण ही शर्यत जमलेली आहे, एक बैल सांगून शर्यत जमलेली आहे. वीस लाखाची जी नवीन खरेदी होती रऊ पटेल खैरणे यांनी केली होती, त्या नंदीचं नाव आहे लक्षा. लक्षाविरुद्ध मथुर ही मोठीच शर्यत जमलेली आजच्या दिवसातील. या शर्यतीकडे देखील लक्ष लागलेलं असेल सर्वांचं. ही शर्यत लगभग पाच वाजता, पाच ते साडेपाच वाजता सुटणार आहे, त्यामुळे या लढतीकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. धन्यवाद भावांनो.